रामकृष्ण हरी मंडळी. मित्रांनो, हे बघा आम्ही आज चाललोय फुलारा आला. तर फुलारा म्हणजे गणपतीच्या मंडपीवर जो बांधतात ना एक वनस्पतीचे प्रकार असतात, त्याच्यात कौंडळ, सोनतळ, तिरडा आणि इतर काही असे फुलांचे प्रकार असतात, सारवट वगैरे, तर ते जंगलातूनच आणावे लागतात. आणि तर सकाळी जर नाही आपण गेलो तर ते इतर लोकांनी नेल्याच्या नंतर आपल्याला मिळण्याची शक्यता कमी असते, म्हणून आम्ही हे बघा घेऊन चाललो आहे असा. तर बघूया काय काय प्रकार भेटतात ते बघूया. म्हणजे आम्ही इथे थांबलोय जरा, आमचे अजून मित्र येत आहेत फुलाऱ्यास जाण्यासाठी, पण ते अजून आले नाहीत. जरा बघतो त्यांना पण हाक मारून. अरे वा, मी आता हाकच मारायला येत होतो. संदेश येत आहे, संदेश.
आला.
मी संदेशच्या फोनची वाट बघतो. सालाबाद प्रमाण.
<laughs>
हा साहिल आला नाही
मी पाण्याची वाट बघित होतो. साहिल साहिल त्याचा बापू गेला पण मग गेला.
कधी? चल मग चला.
7 वाजता गेला.
गेलं तर लवकर.
काय आधी कुठं काय दिसलाय काय? ही नागकाडीचं काहीच नाही कुठं, बाकी काय नाही. ए चला, काय आणलं हो काय? कोयती कुठं आहे?
अरे येवा.
कोयती पानकात्रा कुठं आहे? हा हे फुलारे दाखव जातो हाताला दोघे, हातात काय नाही, पिशवी नाही, काय नाही. मित्रांनो हे बघा आम्हाला इथे आता दिसले सोनतळीन. या कंपाऊंड मध्ये जरा सोनतळीन बऱ्यापैकी दिसले फुललेली बघा. तर काढतोय आता आम्ही, बघूया काय किती जम बसतोय इथे. आणि तिकडे बघा आमचे साथीदार पण त्या बाजूस काढतायत.
एक कुठे गेला?
कट करणे जवळ जाऊन दाखवा सगळे.
तर मित्रांनो बघताय तुम्ही ते सोनतळीन बघा सगळीकडे कशी व्यवस्थित आहे. याचं कारण असं आहे म्हणजे की या कंपाऊंडात बघा गवतावर औषध मारलेलं नाही आहे, तर एक फायदा झालाय बघा, पूर्ण कंपाऊंडात सोनतळ फुलं फुललेली आहेत. नाहीतरी एवढी फुलं सुद्धा आपणास आता इथे एका ठिकाणी दिसली नसती. म्हणजे हे बघा सोनतळीन एक नंबर सोनतळीन भेटलंय बघा इथे. आणि आता आम्ही जातोय पुढच्या कंपाऊंडात बघायला सारवड वगैरे काय मिळते काय. आहे कुठे आतमध्ये आहे काय बघ, फुल कर रे. नाही जाऊया मग आत जायचं. म्हणजे सोनतळणीचं काम झालेलं आहे बघा. आता आम्ही शोधतोय जरा तिरडा. मित्रांनो सोनतळणीचं काम झालेलं आहे बघा. आता आम्ही जातोय तिरडा शोधायला.
तिकडं
इकडे वरती आहे असं जरा वाटतंय, बघूया.
<laughs>
ठीक आहे ना. वरती वरती आहे रे तो बघ वर. ते पायाखाली खैर आहे.
हम्म.
हे पायाखाली खैर आहेत बघ काटू आले.
ये इकडे.
जबरदस्त खैराचा रान आहे. आहे तेवढा तरी भरपूर आहे, जबरी आहे. चार चार काड्या वाटून घेऊया ना.
<laughs> गुरुवाताच्या इथे लय होतं मग तिकडं.
पानात नुसती चुरड्याची.
इथं केवढूच आहे बघा.
बघा मित्रांनो तिरडा आहे तिरडा. पूर्वी भरपूर प्रमाणात भेटायचा शेताच्या कडेवर. तर भात शेती नसल्यामुळे आता तिरडा सुद्धा भेटत नाही बघाय, अशी परिस्थिती झालेली आहे.
हाय काय रे वरती? हम्म. संपला पण.
हे बघा थोडासाच भेटलाय पण आहे चांगला आहे तिरडा. आहे तेवढाच काढायचा, काय करणार.
अतिशय सुंदर आहे. म्हणजे हे बघा तुम्ही आता इथे बघता एक वेल आहे, हे बघा, हे आमच्याकडे आम्ही नागकाडी म्हणतो, नागकाडी. हे बघा ही गणपतीच्या म्हणजे वरती मंडपीला बांधण्या फुलाऱ्यात ही लागते बघा. खरी म्हणजे ती फुललेली लागते, पण हिला फुल नाही आहे. पण आता काय उपाय नाही म्हणून हे बघा ही एक पान घेतलंय तिचं नागकाडीचं.
फुलवाला आहे, फुलवाला आहे. हो संदेशकडे आहे. फुलवाला आहे संदेशकडे.
कुठं आहे? आहे ना, दाखवू जरा.
थोडा
हा हा थोडा बोंगडा आहे ना, दाखवूया थांब.
बोंगडा बोंगडा बोंगडा
बोंगडा आहे, बघूया ते जरा.
बघ बोंगडा बघ.
<laughs> बघ.
हा बोंगडावाला, एवढा बोंगडा मोठा आहे.
हा हा बोंगडा आहे, याला एका याला बोंगडा आलाय बघा, त्याचा फुल होणार आहे ते नागकाडी.
ते वेली आहे, फुल नाही.
गुरु हे बघ आली.
हम्म.
तिकडे जातो. सोनतळ झाली, नागकाडी झाली, तिरडा झालाय. आता आम्ही जातोय सारवड आणि कांगणी आणि कौंड. तर मित्रांनो हे बघा आम्ही मगातपासून शोधत होतो ना कांगणी म्हणून, हे बघा एकदम एकच घोस आहे तो पण, त्याला बघा जास्त आहेतच नाहीत फळं. हे बघा कांगणी हे आता मिळत नाही पूर्वीसारखी. हे आम्हाला इथे फक्त जरा शास्त्र म्हणून हे बघा 2 ते 3च घड भेटलेत.
हा बघ इथे वर.
कुठे? हा
हा.
हा एक आहे आणि ह्या बघा इथे एक आहे. तर हे बघा जेमतेम 3 ते 4 आहेत, पण त्याला बरोबर फळं पण नाहीत. हे बघा अजून मोठी होणार होती ती फळं, हे बघा. पण आता आम्ही जेवढी भेटलेत तेवढीच घेतोय. मित्रांनो आम्ही आता शोधतोय बघा सारवड. आता बऱ्यापैकी आम्हाला भेटलेला आहे, सोनतळ भेटलंय, तिरडा भेटलाय, कांगणी भेटली आहे, नागकाडी मिळाली आहे. आणि आम्ही आता बघा 2 फंटर आपले पुढे गेले आहेत, तर ते पण बघतायत की कुठंतरी सारवड ही एक वनस्पती राहायला मिळत नाही मित्रांनो. बरीच शोधले आम्ही मगातपासून, तर तेवढी एक मिळाली की आम्ही चाललो मग घरी.
तर मंडळी आम्ही बऱ्यापैकी फुलारा जमवला आहे, पण आम्हाला अजून एक सारवड हा प्रकार राहिलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो सारवड कुठे आहे ती. हे बघा समोर तुम्हाला सफेद जे दिसतंय ना, सफेद पानं, हे सारवडीचं झाड आहे. पण ते खूपच तिकडं डोंगरात आहे, पण काही नाईलाज आहे, आम्हाला तिथे जाऊन काढायला लागणार आहे ते. ते आता आज जातोय आम्ही तिथे.
व्हिडिओ.
तर मित्रांनो बघायला एकच फांदी भेटली होती, ती पण हे बघा खाली पडली आहे वाळात.
वरती पण आहेत हा.
वरती ती पण तिथे आहेत.
ती बघ समोर संदेश तिथे दगडी सडकली आहे.
सागवण तोडकी. कुठला शकतो का रे? तू वरती आहे बाई.
आणि कुठे आहे? खाली आहे.
खाली आहे तिकडं, ती बघ काढते ते.
तर मित्रांनो आता इथे आम्हाला दिसले सारवड, आलोय आम्ही खाली, पण ते आता उंचावर असल्यामुळे हे बघा उंच आहे, दरड आहे दरड. तर आम्हाला आता आम्ही आणला येतानाच पानकातरा घेऊन आलोय. हे बघा उंचावर असल्यामुळं पानकातऱ्यानं काढावी लागते हे बघा, आणि खाली पडलेली परत जाते वाहून. हे बघा पाणी आहे जोरान. मित्रांनो पाऊस सुद्धा जोरदार पडायला सुरुवात झाली आहे बघा, आणि आमचं काम इथे झालेलं आहे. बघा सारवड बऱ्यापैकी आम्हाला मिळाली आहे. बरोबर. मित्रांनो आमचं फुलाऱ्याचं काम बऱ्यापैकी आटपलेलं आहे, पण आता घरी जाता जाता आम्ही गणपतीच्या पूजेला लागणाऱ्या दुर्वा ह्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात असतात दरवर्षी. तर आता त्या दुर्वा आम्ही जातानाच घेऊन जातो.
किती मिळाल्या तरी जरा हे बघा, दुर्वा मिळत आहेत पण ते जरा अशा शोधायला रान मोठा झाला. हे बघा, या रानात शोधल्या ना आहेत ना रे, बघूया दाखव जरा. हो हां आहेत, अशा शोधल्यावर मिळत आहेत. मोठ्या रानात जाऊ नको रणो. बघूया आपल्या झालाय ना आजच्या पुरता. गुरु दाखवू. होय राहून दे उद्यासाठी. सगळी काढून आत्ताच नाही जमणार. हे बाबू चल भास्कर आता.
हा.
नाही पूर्ण मालिका इकडे भरपूर होते.
पूर्ण मळी दुर्वा आहेत. होय, त्याच्यामुळे यांचं आता मनच लागत नाही घरी जायचं.
उद्याच्या पण काढून फ्रीज मध्ये ठेवा, मजा येत नाही ना.
तर मंडळी आपण जो फुलारा बांधतो ना तो धाग्यात न बांधता बघा, एक काठी आहे बघा झाडाची, कुंबिया आहे कुंबिया. हे बघा, या काठीपासून दोर काढून त्या दोरीतच, म्हणजे आम्ही त्याला बंद म्हणतो, या झाडाच्या दोरीपासून बंद काढून तो फुलारा मंडपीला बांधायचा आहे. बघा सगळ्या वस्तू बघा कशा निसर्गाने आपल्या निसर्गात तयार करून ठेवल्या आहेत, पण आपण त्याचं जतन करत नाही. तर मित्रांनो बघा, भिरडी म्हणतो आम्ही, त्या भिरडीचा आहे ना, हे बघा हे असे दोन भाग केले की नाही, असे घ्यायचे दोन भाग करून व्यवस्थित, आणि मग त्याचा बंद काढायचा. हे बघा हे झाले दोन भाग. हे घे विजय, एक काढ एक. आणि हे आहे ना वरचा शेंडा, हे असं केला ना, हे बघा
अजून ती कण्यात मोडायला लागेल चाला.
हे बघा अशा पद्धतीने त्याचा बंद निघतो व्यवस्थित. हे बघा दोरीची गरज नाही फुलारा बांधायला. ह्याचे असे भाग केले की नाही ते आपल्याला हवी तेवढी दोरी मिळते. नाही इकडे नेलं, हे बघ, हे बघा तर मित्रांनो बघा तुम्ही, सगळा लागणारा देवाचा फुलारा जो आहे तो आम्ही या जंगलातूनच काढला आहे. तर तुमच्याकडे तुम्ही कसं काय जंगलातूनच आणता की काय बाजारातून वगैरे खरेदी करता ते नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.